मी आले दिवाळीनिमित्त. आज पाडवा आहे, दिवाळी पाडवा. त्यानिमित्त आम्ही सकाळी सकाळी घरचं सगळं आवरलं आणि आमच्या दुकानात आलो. आमची ही नेटसर्फचं डायरेक्ट सेलिंगचं सगळे प्रोडक्ट्स मांडलेले आहेत. मी नेटसर्फ डायरेक्ट सेलिंगमध्ये काम करते. हे सगळे हर्बल, पूर्ण आयुर्वेदिक प्रोडक्ट आहेत. इथं पूजा करायला आलो आहे. पूजेची थोडीफार तयारी झाली आहे. अजून काही थोडंसं साहित्य राहिलं म्हणून आमचे सर आणायला गेलेत. हा माझा मोठा मुलगा आयुष. मी थोडक्यात आमच्या प्रोडक्टची थोडीशी माहिती देते, म्हणजे कशाचे प्रोडक्ट आहेत ते. वरती पेटवेट आहे, ते गुरांसाठी. हे जेंट्ससाठी प्रोटीन पावडर आहे, लेडीजची प्रोटीन पावडर आहे, ही मुलांची प्रोटीन पावडर आहे, ही पण जेंट्सचीच प्रोटीन पावडर आहे. ही पण गुरांसाठीच आहे, बायोफिट. हे गुरांचा शॅम्पू, डेंटल पेस्ट, हे surface cleaner, anti dandruff shampoo, anti hair fall shampoo, conditioner. हा पोल्युशनचा फेसवॉश आहे, anti pollution, blood detox, omega triple. परत हे आहे डे क्रीम, मस्क्युलर पेन. त्यानंतर कफ आणि त्यानंतर पित्ताची बॉटल आहे. इझी डिटॉक्स, जॉईंट केअर ह्या कॅप्सूल आहेत. मेन्स वेलनेस, इथे ही पेस्टच आहे. हे हेअर न्यूट्रिमेंट आहे केसांसाठी. सिरम, अँटी डॅन्ड्रफ सिरम. त्यानंतर हे आहे अँटी ॲक्ने जेल. हे पिंपलसाठी आहे आणि हे स्पॉट इरेजर आहे, पिंपलचे जे स्पॉट आलेले असतात ते घालवण्यासाठी. ही बीबी क्रीम आहे, 3 in 1. He crack cream आहे. हे फोम, क्लिन्झिंग फोम आहे, फेस वॉश. त्यानंतर face mist, moisturising body milk, glitter.
हे फॅब्रिक वॉश आहे, सनस्क्रीन, त्यानंतर हे aloe vera aloe turmeric cream, खाली ही पेस्ट आहे. हे अशा पद्धतीने आम्ही सगळ्या प्रोडक्टची मांडणी केली. इकडं छोटंसं रॅक झालं. त्यानंतर इथं त्याचे बोर्ड आहेत सगळे, महाराज आणि आमची विठूमाऊली. या सगळ्या बॉक्समध्येही प्रोडक्टच आहेत. हा आमच्या सरांचा टेबल.
ओम श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज. विठ्ठला पांडुरंग भगवंता नारायण गोविंद वासुदेव परमात्मा गोविंद नारायण श्री गणेश वासुदेव केशव नारायण प्रभुमाय नमः. पुसलं तू? तिकडे जाऊन.
नाही बरोबर.
चेहऱ्यावरील पिंपल, पिंपलचे डाग, वांग, ब्लॅक हेड्स, व्हाईट हेड्स, सततचा कोंडा, केस गळती हे सगळं थांबवायचं असेल तर आयुषदीप एंटरप्रायझेसला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता आहे Ayushdeep enterprises, KBP college समोर, पंढरपूर.